आजची घटना आपण बघणार आहोत. ही घटना ऐकल्यानंतर तुम्ही पण बोलताल की एक व्यक्ती आपल्या एका अल्पवयीन मुलीसोबत असं कसं वागू शकतो. तर ही घटना आहे एक सत्य घटनेवर आधारित आहे. रात्रीचे 2 वाजले होते. 2च्या सुमारास दोन मुली रेल्वे स्टेशनवर उभ्या होत्या. पुढे असा प्रकार घडला, त्या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्र धक्क्यामध्ये गेला. तर चला जाणून घेऊया काय घडलंय नेमकं. तर मित्र हो, अकोल्यामध्ये एका रेल्वे स्टेशनमध्ये त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर एक स्वाती नावाची मुलगी रात्रीच्या 2 वाजता आपल्या मैत्रिणीसोबत येते. आल्यानंतर एक तरुण 2च्या सुमारास रेल्वे स्टेशनवर येतो आणि तिला आपल्या गाडीवर बसून कुठेतरी घेऊन जातो. त्यानंतर तो तरुण त्या मुलीसोबत बळजबरी करतो. त्याआधी तर खूप काही गोड बोलतो. ती मुलगी त्या तरुणाला खूप बोलते, पण तरुण काय ऐकायला तयार नसतो. तरुणाचं वय साधारण 25 वर्ष इतकं आहे. तरुणीचं वय 15 वर्ष इतकं आहे. जेव्हा त्या मुलाने स्वातीला आपल्यासोबत नेलं तर त्यांच्या मनामध्ये मुलीबद्दल एक वेगळाच भाव निर्माण झाला. गाडीवर नेत असताना एका सुनसान इलाक्यामध्ये त्यांनी गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर मुलीवर जवळजवळ बळजबरी जबरदस्ती बळजबरी केली. मुलीनं या गोष्टीचा विरोध केला, पण मुलगा काही ऐकायला तयार नव्हता. त्यानंतर मुलगा मुलीसोबत अत्याचार करतो, शारीरिक संबंध बनवतो आणि मुलीला पुन्हा रेल्वे स्टेशनवर सोडून देतो. मुलगी खूप घाबरते. घाबरल्यानंतर ती सर्वात आधी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेते आणि हा सर्व प्रकार पोलिसांना सांगते आणि ही घटना कोठे झाली, काय झाली सविस्तर पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यामध्ये घेतलं आणि विचारपूस केल्यानंतर त्या व्यक्तीनं सांगितलं की 2च्या दरम्यान ही मुलगी रेल्वे स्टेशनवर उभा होती आणि दिसायला पण भारी दिसत होती. त्यामुळे मी तिच्यावर संधी साधण्याचा प्रयत्न केला आणि तिला गाडीवर बसून माझ्यासोबत घेऊन गेलो आणि तिच्यासोबत एका ठिकाणी शारीरिक संबंध करत त्याला पुन्हा रेल्वे स्टेशनवर सोडलं. असं जेव्हा पोलिसांना समजलं तेव्हा पोलिसांनी 25 वर्षीय तरुणाला कोर्टामध्ये हजर करून कोर्टाकडून त्या तरुणाला शिक्षा देण्यात आली आहे. तर मित्र हो, ही घटना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.